गडचिरोलीचं पालकत्व स्वतःकडे ठेवावं ही इच्छा, पण निर्णय शिंदे आणि पवारांसोबत चर्चा करून, मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण. पालकमंत्रीपदाचा समन्वय बावनकुळेंकडे. विधानसभेमध्ये ट्वेंटी ट्वेंटी खेळून विश्वचषक जिंकलो, मात्र राज्यकारभार टेस्ट मॅच सारखा करणार, निकालावरती मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रलंबित निवडणुकांवरती मुख्यमंत्र्यांचं भाष्य. जानेवारीमध्ये कोर्टात सुनावणी. या प्रकरणामध्ये निकाल निग-, निकाली निघण्यासाठी प्रयत्न करणार. सायबर फ्रॉड सरकारसमोरचं मोठं आव्हान, मुख्यमंत्र्यांची कबुली. खोट्या पोस्ट फॉरवर्ड करणारेही तेवढे जबाबदार, नागपूरमध्ये फडणवीसांचा इशारा. दिल्लीमध्ये एनडीएची बैठक संपली. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची दांडी, तर शिंदेंच्या शिवसेनेकडून खासदार प्रतापराव जाधव यांची हजेरी. लाडक्या बहिणीसारख्या व्यक्तिगत लाभाच्या योजना सुरू ठेवून फक्त अत्यावश्यक योजनांवरच खर्च करण्याचा अजित पवार यांचा अधिकाऱ्यांना सल्ला. डीपीडीसीच्या कामांचा फेर आढावा घेण्याचीही सूचना. मराठा आरक्षणाचा विषय संपला की शेतमालाचा भाव आणि मुस्लिम धनगर आरक्षणासाठी मोहीम, मनोज जरांगे यांचा एल्गार. हिशेब चुकता करण्याची मजा आताच, असं म्हणत फडणवीसांवर निशाणा. कल्याण पूर्वमध्ये बदलापूरलाही लाजवणारी घटना. अल्पवयीन मुलीचं अपहरण करून हत्या. राजकीय वरदहस्तामुळे कारवाई होत नसल्यामुळे नागरिकांचा मूकमोर्चा. कल्याण अपहरण आणि हत्या प्रकरणातील आरोपी विशाल गवळीच्या शेगावमधून मुसक्या. दाढी करून लुक बदलण्याच्या प्रयत्नामध्ये असताना बेड्या. तिसरी पत्नीही गुन्ह्यात सहभागी. कझाकिस्तानच्या अक्ताऊमध्ये विमान कोसळलं. विमानातील बहात्तर प्रवाशांपैकी सहा जण बचावल्याची माहिती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.